घोळ बाजारात यायला लागली आहे. घोळ बाजारात दिसल्यावर घरात तर घोळ घातलाच पाहिजे. तर अशी ही घोळ भाजी आहे. बघा, छान मस्त besan lawun आंबट चिंबट अशी दुपारच्या जेवणाला करून घेतलेली आहे. ही तुम्ही साध्या फुलक्यांसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. एकदम मस्त लागणारी, मस्त चमचमीत आंबट चिंबट अशी ही भाजी आहे. तर बघा, लगेच सुरुवात करून घेते आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, ही अशी जाड देठ असलेली गोल पानांची अशी घोळभाजी असते. देठ थोडेसे लालसर असतात. त्या लालसर दिसणाऱ्या देठांपासून ही व्यवस्थित तोडून घ्यायची. व्यवस्थित तोडून बघा, ही लाल दिसते देठ आणि गोल गोल असे पानं असतात, जाड जाड पानं. बघा, सगळ्यात आधी मी ही तोडून ठेवलेली होती व्यवस्थित. आता पहिले एका मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि अशी ती डुबवून व्यवस्थित बुचकाळून तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. पुष्कळ प्रमाणात इथे माती निघते, मी तुम्हाला दाखवेलच आहे. धुतल्यानंतर भरपूर माती असते, त्याच्यामुळे नळाच्या खाली पाण्याची धार न घेता असं मोठ्या भांड्यात पाणी घ्या आणि व्यवस्थित तिला स्वच्छ धुवून घ्या. छान दोन पानाने बघा कसं खाली माती जमा होते, इतकी माती असते त्याच्यात, त्यामुळे स्वच्छ दोन पाण्याने वगैरे तुम्ही धुवून घ्या. त्यानंतर इथे तयारी करते आहे. कांदे घेऊन घेतलेले आहे दोन छोट्या आकाराचे आणि इथे एक पूर्ण कैरी घेतलेली आहे. कैऱ्यांची साल सोलून घ्यायची आहे आणि बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. छान आंबट मस्त लागणारी ही भाजी आहे. तुम्हाला जर आंबट चवीच्या भाज्या आवडत असतील आहे तर तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आहे. आणि या दिवसात खास येणारी ही भाजी आहे, vidarbha special bhaji आहे. तुमच्या भागात ही भाजी येते का आणि तुम्ही या भाजीला काय नाव आहे तुमच्याकडे, मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, हे आंब्याचे मी छोटे छोटे काप करून घेते आहे आणि हे आपल्याला भाजीमध्ये वापरायचे आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे लगेच कांदे आणि मिरच्या घालून घेते आहे. कांदे छान व्यवस्थित मऊ होतपर्यंत इथे करून घ्यायचे आहे. बघा, कांदे आणि मिरच्या एकसाथ घालून घेतलेल्या आहे. कांदे इथे होतपर्यंत आपण भाजी तोडून घेऊ. निथळायला ठेवलेली होती, निथळून झाली की आता बघा ही मधातून अशी काप करून घ्यायची आहे आणि छान बारीक बारीक व्यवस्थित आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी बारीक कापता येईल तितकी त्या हिशोबाने कापा. थोडं जाड ठेवलं तरी काही हरकत नाही आहे, पण देठं थोडेसे जाड असतात, लवकर शिजावं म्हणून मी इथे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे.
बघा व्यवस्थित बारीक बारीक झालेली आहे चिरून. इथे कांदे पण आपले आता होतच आलेले आहे. बघा कांदे पण व्यवस्थित मऊ झालेले आहे, ट्रान्सपरंट झालेले आहे. यापेक्षा जास्त आपल्याला ते करायचे नाही आहे. बघा इथे जे आपण आंबा चिरून ठेवलेला होता तो इथे आता घालून घ्यायचा आहे आणि सोबतच हळद आणि तिखट मीठ घालून घेऊ आपण. जास्त काही मसाले नाही आहे याच्यात, अगदी साधी सोपी भाजी आहे, पटकन होणारी ही भाजी आहे. हळद टाकते आहे आणि इथे तिखट घालून घेणार आहे. बस इतकंच घालायचं आहे. आणि आता लगेच आपण इथे भाजी चिरलेली जी आहे ती घालून घेऊ. भरपूर पाणी सुटतं या भाजीला आणि लवकर होणारी ही भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही. बघा लगेच भाजी घालून घेते आहे त्याला. छान बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. देठ थोडे जाड असतात त्यामुळे इथे बारीक बारीक चिरली तर शिजायला वेळ लागणार नाही आणि तोंडातही येणार नाही. व्यवस्थित परतवून घेतल्यावर लगेच 2 सेकंदातच याला पाणी सुटेल आहे. मीठ पण आपण लगेच घालून घेऊया, म्हणजे मग पाणी सुटतं छान आणि त्याच पाण्यात आपले भाजी शिजल्या जाते. बघा चवीनुसार इथे मीठ घालून घेतलेलं आहे. छान परतून घेऊया. तुम्हाला परतवतानाच लक्षात येईल आहे, छान भाजीला पाणी सुटतं. जाड जाड पानांची ही भाजी असते, पाणी भरपूर प्रमाणात असतं या भाजीमध्ये. बघा पाणी सुटलेलं आहे. लगेचच 1-2 मिनिटं इथे वाफ काढून घेणार आहे आणि व्यवस्थित ती शिजून जाईल आहे. बघा छान तेलाचा तवंग आलेला आहे वर. छान आता इथे हे भाजी पूर्ण 80% तरी इथे शिजलेलीच आहे आणि आता थोडी उरलेली आपण besan लावल्यानंतर शिजून जाणार आहे. इथे तुम्ही कोरडं थोडंसं झुणकासारखं पण करून घेऊ शकता किंवा तुम्हाला थोडंसं सैलसर पिठलं आवडत असेल आहे तर थोडंसं इथे पाणी घालून घ्या या वेळेला. आमच्याकडे पण थोडंसं सैल असं बेसन आवडतं त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. छान उकळी आल्यानंतर इथे हळूहळू आपल्याला besan lawun घ्यायचं आहे. बघा छान खदखद उकळलं आहे. तर आता इथे एका हाताने besan हळूहळू घालायचं आहे आणि एका हाताने ढवळत जायचं आहे. लगेच घोटाळ्या न होऊ देता लगेच ढवळत जायचं आहे आणि थोडं थोडं besan घालत जायचं आहे. तुम्हाला जसं कन्सिस्टन्सी हवी आहे त्या हिशोबाने इथे besan घालून घ्यायचं आहे.
बघा व्यवस्थित गुटळ्या मिक्स करता करता इथे आपल्याला ढवळत जायचं आहे. छान खूप सुंदर लागणारी ही भाजी आहे. तुम्ही जर तुमच्या भागात मिळत असेल आहे तर नक्की करून बघा. खूप छान लागणारी ही चरमरीत अशी भाजी आहे. बघा आता एवढं बेसन पुरेसं आहे. आता मी इथे व्यवस्थित झाला बघा, थोडं एक 2-3 मिनिटं वाफ घेऊन घ्यायची आहे. बघा वर तवंग आला आहे, याचंच प्रमाण आहे की आपलं पिठलं आता बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. वर तवंग येतो अगदी बेसनाला, कितीही तुम्ही वेळ लागत असेल तरीही झाकून ठेवा, 2 मिनिटातच अगदी त्याला वर तवंग येतो बेसनाला, म्हणजेच याचा अर्थ आपलं बेसन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा किती सुंदर.